नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मला. तर आजचा आपला जीके म्हणजे जो आपला सामान्य ज्ञानसाठीचा म्हणजे जीके साठीचा जो महासंग्राम सुरू आहे त्याच्यामधला आजचा आपला भाग एकावन्नवा आहे, ज्यामध्ये आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या टॉपिकवरचे जे जीके चे प्रश्न आहेत ते इथे डिस्कस करत असतो. ओके, तर चला सर्वांनी फास्ट जॉईन करून घ्या. आवाज क्लिअर आहे का हे सांगा पहिले.
चला, आवाज क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे सर्वांना? येस, सर्वांना good afternoon. Good afternoon Sharad, Moham, Mahadana, Namdev, Sagar, सर्वांना गुड गुड आफ्टरनून. चला आपण लेक्चरला सुरुवात करूया. आजचा आपला महासंग्रामचा भाग एकावन्नवा राहणार आहे आणि आजच्या सेशनमध्ये सुद्धा जसं आपण काल इतिहासाचे प्रश्न घेतले त्याचप्रमाणे आज सुद्धा आपण इतिहासाचेच प्रश्न घेणार आहोत. ओके, चला चला पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर. पहिला प्रश्न आहे, आझाद हिंद सरकारची स्थापना कधी झाली? आझाद हिंद सरकार यांची स्थापना केव्हा झाली? एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे चौवेचाळीस, अडतीस की त्रेचाळीस? कोणत्या वर्षी झालेली आहे आझाद हिंद सरकारची स्थापना? येस, आझाद हिंद सेने आझाद हिंद सरकारची स्थापना केव्हा झालेली आहे? चला चॅट बॉक्स मध्ये मला पटापट उत्तर द्या सर्वांनी, पटापट उत्तर द्या. चला सर्वजणांनी, जेवढे लाईव्ह असतील प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. किती मध्ये झालेली आहे सांगा, किती मध्ये झाली? तर एकोणावीसशे त्रेचाळीस मध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना, आझाद हिंद सेना किंवा आझाद हिंद सरकारची स्थापना किती मध्ये झाली? एकोणावीसशे त्रेचाळीस मध्ये ही स्थापना झालेली आहे. पहा, आझाद हिंद फौज ही भारतीय परतंत्रत्वाच्या काळात ब्रिटिशांशी लढण्यासाठी निर्माण केलेली सेना होती, जिचं नेतृत्व आपल्या सर्वांना माहिती आहे. कोणा कोणी केलं होतं याचं नेतृत्व? तर येस, याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलं होतं. दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर, दुसरं महायुद्ध जेव्हा झालं होतं त्याच्यानंतर ही जी संघटना आहे ही स्थापन करण्यात आली होती, आझाद हिंद सेना. आणि या सेनेची स्थापना एकोणावीसशे बेचाळीस मध्ये झाली आणि हिचं कार्य पंचेचाळीस पर्यंत सुरू होतं.
हे सुद्धा लक्षात ठेवा की सुभाषचंद्र बोस यांनी जी स्थापना केली होती म्हणजे नेतृत्व केलं होतं, नेतृत्वावर बऱ्याचदा प्रश्न आलाय, आझाद हिंद सेनेचं नेतृत्व कोणी केलं होतं आणि कामगिरी काय काय केली होती हे सुद्धा लक्षात ठेवा. आझाद हिंद सेनेने काय काय केलं होतं पहा. भारतीय स्वातंत्र्यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी ब्रिटिश शत्रूशी मैत्री केली. जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये ते कैदेतून सुटले आणि जपानमधील रासबिहारी बोस यांना मिळाले. नंतर रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली तर रासबिहारी बोस, आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं तर सुभाषचंद्र बोस. ओके, नेतृत्व जर विचारलं तर सुभाषचंद्र बोस आणि स्थापना कोणी केली तर रासबिहारी बोस. आणि त्यांच्या घोषणे घोषणा काय केल्या होत्या त्यांनी तर जय हिंद चलो दिल्ली. चलो दिल्ली हे आझाद हिंद सेनेचे नेतृत्व हे काय म्हणतात त्याला ब्रीदवाक्य म्हटलं जाईल. नंतर एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये अंदमान निकोबार ही बेटे मुक्त करून त्याला शहीद आणि स्वराज्य असं नामकरण केलं, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, सुभाषचंद्र बोस यांनी केलं होतं, है ना. आणि जर्मनी आणि जपान यांचा पराभव झाला अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ला बँकॉक वरून टोकियोकडे जात असताना विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ओके, तर चला, आणि एक लक्षात घ्या, आज आपल्या आपल्याकडचं वातावरण जो आहे म्हणजे पाऊस वगैरे याचं वातावरण असल्यामुळं, थोडं वातावरण खराब असल्यामुळं एखाद्या वेळेस जर वायफायचा प्रॉब्लेम झाला तर कदाचित आज आपलं लेक्चर जे आहे हे बंद होऊ शकते. पण जोपर्यंत वायफाय सुरू आहे तोपर्यंत आपलं लेक्चर निश्चितच सुरू राहणारच आहे. पण बाहेर वातावरण खूप खराब असल्यामुळे ही त्रुटी आपल्यामध्ये येऊ शकते. चले जाओ या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणी केले? चले जाओ आंदोलन ब्रिटिशांना भारतातून काढण्यासाठी भारत छोडो आंदोलन असं सुद्धा त्याचं नाव आहे, त्यालाच आपण चले जाओ आंदोलन असं सुद्धा म्हणतो. तर प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कुलाबाचं नेतृत्व कोणी केलं? आता बघा, चले जाओ आंदोलन जे होतं हे अतिशय विस्तृत स्वरूपाचं पूर्ण भारतभर पसरलेलं आंदोलन होतं, ज्याला आपण छोडो भारत चळवळ सुद्धा म्हणतो. तर छोडो भारत चळवळ ही पूर्ण देशभर व्यापलेली होती, म्हणजे पूर्ण भारतभर व्यापलेली होती आणि भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये त्याचं वेगवेगळं जे आहे महत्व होतं किंवा वेगवेगळ्या लोकांनी त्याचं नेतृत्व केलेलं आहे. चला, चले जाओ आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचं नेतृत्व कोणत्या नेत्याने केलं होतं? कुलाबामध्ये कोणी केलं होतं तर कुंटे, कुंटे नानासाहेब कुंटे यांनी केलं होतं. आता लक्षात घ्या, आपण छोडो भारत चळवळ किंवा छोडो भारत चळवळ किंवा चले जाओ आंदोलन जे आहे, जे आपल्याला माहिती आहे आझाद टँक मैदानावर मुंबईला ज्याची घोषणा करण्यात आली होती किंवा ब्रिटिशांनी भारत सोडून जावे अशी मागणी त्यावेळेस करण्यात आली होती. आणि ह्याचा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी त्याचं नेतृत्व केलेलं आहे. जसं मुंबईमध्ये या आंदोलनाचं नेतृत्व हे कोणी केलेलं आहे तर पहा इथे चंद्रकांत झवेरी सुद्धा होते, उषा मेहता सुद्धा होते, विठ्ठल झवेरी सुद्धा होते. यांनी आझाद रेडिओ जो आहे हा सुरू केला होता, आझाद रेडिओ. ओके, रायगडमध्ये कोणी केले होते तर नाना पुरोहित, मोहन धारिया यांच्या नेतृत्वाखाली झालं होतं. कुठे? रायगडमध्ये. ओके, सर्व लक्षात ठेवा की कुठे कोणी नेतृत्व केलं. चले जाओ चळवळ जी होती, भारत छोडो चळवळ ज्याला आपण म्हणतो, छोडो भारत चळवळ, त्याचं नेतृत्व कुठे कुठे कोणी कोणी केलं. सर्वात महत्वाचा हा पॉइंट आहे, कारण यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मुंबईमध्ये झवेरी जे एक विठ्ठललाल झवेरी, चंद्रकांत झवेरी, उषा मेहता यांनी एक आझाद रेडिओ स्टेशन हे सुरू केलं होतं, है ना, गुप्त पद्धतीने सुरू झालं होतं ऍक्च्युली हे. आणि रायगडमध्ये कोणी केलं होतं तर नाना पुरोहित आणि मोहन धारिया. कुठे तर महाडमध्ये, रायगडमध्ये महाडमध्ये. इथे आझाद दस्ता नावाची सुद्धा फौज तयार करण्यात आली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. आझाद दस्ता नावाची फौज सुद्धा सुरू करण्यात आली होती. पुढे विदर्भामध्ये कोणी कोणी केलं होतं बघा, मदनलाल बांगडी आणि विनायकराव दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी हे विदर्भातले होते. मराठवाड्यामध्ये आंबेजोगाईमध्ये झालं होतं, भोगेश्वरी विद्यालयामध्ये. ओके, पुढे साताऱ्यामध्ये, हे साताऱ्याचं सुद्धा सर्वात महत्वाचं आहे. आपल्या साताऱ्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पत्री सरकार स्थापन केलं होतं. प्रति सरकार ज्याला आपण म्हणतो, आंदोलनामध्ये प्रति सरकार स्थापन केलं होतं, याला पत्री सरकार या नावाने सुद्धा ओळखलं जाते. आणि या सरकारने जवळपास तीन वर्ष काम केलेलं आहे. पुढला प्रश्न, खालील काँग्रेसचे अध्यक्ष कोण नव्हते? कोण नव्हते असं विचारलेलं आहे.